आणि सहा थरांच्या उभारणीची सुरुवात या सर्व गोविंदांच्या माध्यमातून झालेली आहे. अतिशय सुंदर रीतीने अनुभवाची गाठ, त्याचप्रमाणे परिश्रमांची साथ आणि उंच भरारी घेण्यासाठी, उंच झेपावण्यासाठी हे सर्व गोविंदा सज्ज झालेले आहेत. गावदेवी गोविंदा पथक रामनाथ यांच्या माध्यमातून अतिशय उंचावरती झेप घेण्यासाठीचे हे अतोनात प्रयत्न आणि त्या प्रयत्नांना आता यश येताना दिसतंय. मान्यवरांचे साथ, त्याचप्रमाणे रसिक प्रेक्षकांची मिळालेली दाद या सोबतीने उंच भरारी झेप घेण्यासाठी सहा थरांच्या सलामीसाठी सुंदर रीतीने प्रयत्न करत चार थर सुंदर रीतीने या ठिकाणी उभारलेले आहेत. पाचव्या थराकडे वाटचाल आणि अतिशय सुंदर रीतीने प्रचंड आत्मविश्वासाने उंचावरती गगनाला साथ घालत सुंदर असा हा मुजरा करत सलामी पूर्ण केली आहे गावदेवी गोविंदा पथक रामनाथ यांनी. आणि ज्या सुंदर रीतीने, ज्या लगबीने आपण उंचावरती गेलेला आहात त्याच पद्धतीने आपण हळुवाररित्या खाली देखील यायचं आहे. तंत्रशुद्ध खेळाचं हे सुंदर असं सादरीकरण आपल्या सर्वांच्या माध्यमातून होत असताना खरंच पाहायला आनंद वाटतोय, अभिमान वाटतोय. हा रोमांच प्रत्येकाने अनुभवलेला आहे. आणि गावदेवी गोविंदा पथक रामनाथचं मनपूर्वक अभिनंदन करत मी डीजे दादाला विनंती करतोय यांच्यासाठी कुछ तो होना चाहिए.
आमची बरोबरी करताय काय तुमचा बाजार उरका, आमची बरोबरी करताय काय तुमचा बाजार उरका. अरे सरजाला त्यात अंतर देऊन बाजूला सारखा, सरजाला त्यात अंतर देऊन बाजूला सारखा.